हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आहे सोमवार, आज सोमवार आहे आणि आज आहे ना लड्डू गोपाल जन्माष्टमी, काय म्हणतात ते तिकडं गोकुळाष्टमी है ना, श्रीकृष्ण गोकुळ अष्टमीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण आहे ना हरियाणामध्ये तर ह्याला जन्माष्टमी म्हणतात, जन्माष्टमी जन्माष्टमी लड्डू गोपालजी की असं म्हणतात, लड्डू गोपालजी की जन्माष्टमी असं म्हणतात. आणि तिकडचं जरा मी विसरली होती त्याच्यामुळं जरा तर सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां, हा उपास कोणी कोणी केला आहे आज? माझा उपास आहे आज. आज लड्डू गोपालच्या नावाचा आज मी उपवास केलेला आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मी उपवास केलेला आहे. कुणी कुणी उपवास केला आहे ते पण सांगा. हां, सकाळची सुरुवात आपली झालेली आहे. बघू आता, मी तर उपवास केलेला आहे. मी दुपारी खिचडी पोरांचं, पोरांची पण आज सुट्टी आहे, काल पण रविवार होता आणि आज सुट्टी आहे. हां, आज ती काय त्याची लड्डू गोपालमुळं आज सुट्टी आहे त्यांची सुद्धा, उपवास आहे ना त्याच्यामुळे. तर पोरांनी काय उपवास केलेला नाही आहे, माझा उपवास आहे. आणि पोरांचं काय ना काय येईलच बरं का, असं काय नाही की नाही येणार म्हणून येईल. तर आता सुरुवात केलेली मी सकाळी चहापासून, म्हणजे पोरांना दूध, माझा चहा. हां, पोरांना चहा म्हणजे चहा पण केला पोरांचा, आणि त्या संग परोठे पण बनवणार आहे मी पोरांसाठी. चहा परोठे त्यांचं होईल. आणि सकाळ सकाळ चला दाखवते तुम्हाला आता बाहेर पोरांची कामं चालल्यात आणि कामं काय चालल्यात ते दाखवते तुम्हाला. चला का मस्त दूध गरम जा व्हायला लागले, काय बंदच करते आता. उकळलं दूध चांगलंच चांगलंच उकळलंय. चहा पण ठेवलेला आहे. आणि आता हे दूध, हे आहेत दोघांचे दूध, ऋषीचं आणि रोहनचं. तर चला आता दूध आपण बाहेर घेऊन जाऊ पोरांसाठी. काय काम चाललंय ते पण दाखवते मी. हे काय कालाच द्यावं लागेल काय जण. आता माझ्या हातात फोन आहे ना त्याच्यामुळं. ऊन तर एवढं पडतंय, गरम तर एवढं होतं ना, खरंच लय गरम होतं लय.
तुम्हाला म्हणलं ना कामं चालल्यात पोरांचे, तर हे बघा हे अशी कामं चालू आहेत. हाय करते रे दोनो.
हाय.
आज सुट्टी आहे ना पोरांची शाळेची, हे काय कामाची, तर त्यांना हे काम लावलेलं आहे. आता ही नाळी पार तिकडंपर्यंत घेऊन जायचं लांबपर्यंत. सुरुवात झालेली आहे. काल हे खांदलं सगळं पहिलं, कालचं काम सांगू का, काल हे पहिलं तर सगळं खांदलं आणि आज आता हे बांधकाम चालू आहे, म्हणजे हे चालू आहे बांधकामाचं.
आला कर ले थोड़ा इन्हें. आला कर ले आला.
हा ले दूध ले ले, उस्ते दे रोहन रिशू दूध. वातावरण बघा इकडचं कसं आहे. हे का अंतिम त्याचं दुसऱ्याचं सुद्धा दूध आहे ना इथंच ठेवलंय. एका पिल्लाचं तर दिलं, एका पिल्लाचं अजून घेऊन जाऊ ना आपण. चहा पण लागलेला आहे व्हायला, पण आता काम आहे काय अशीच अशीच कामं चालणार. आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. ले रे रोहन. बघा वातावरण, हे काम चालू आहे बघा. तुम्हाला म्हणलं ना की पोरांची काम आहे ना, दिवसभर सुट्टी असली ना त्यांना सुट्टीच्या दिवशी पूर्ण दिवस काम चालतं, अशी कामं असतात. ते काय इथं मसाला हे केलेला आहे सिमेंटचा. आता हे तिथपर्यंत गेल्यावर दाखवल तुम्हाला अजून परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मला वाटतंय आता तर मी हे इथंच हे करावं अपलोड. कसा वाटला व्हिडिओ? सकाळ सकाळचं दाखवायचं तुम्हाला की हे काय ह्याच्यामुळे टाईम राहत नाही मला. असे काम असले ना की नाही टाईम लागत. वातावरण पण असं झालंय पावसा पाण्यामुळे बघा. हवा छान सुटली पण बाहेर आहे ना रे, हवा सुटली ना बाहेर छान. दूध ले ना, ठंडा है, ठंडा कर के ले आई हूँ,
पानी पी रखा है इतना पिया नहीं.
आराम आराम ते पी ले. चला आता कसं वाटलं तुम्हाला सकाळ सकाळचा हा व्हिडिओ? चला कसा वाटला तुम्हाला सकाळ सकाळचा हा व्हिडिओ सांगा. हा आणि घ्या सगळ्यांनी काळजी, कारण आता मी लगेच अपलोड करणार आहे हा व्हिडिओ. काय रोहन पण बसलेला आहे. हा कारण आता मी लगेच व्हिडिओ अपलोड करणार आहे. हा हा आणि परत मग दुसरं काय असेल ना तर मी दाखवाल. खिचडी दुपारी येईलच जेवणाचा ह्याचा त्याचा काय ना काय येईलच. हा तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा.